Hello, good morning. नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आहे मार्गशीर्ष गुरुवारचा दुसरा गुरुवार. ॲक्च्युली पहिला गुरुवारच मला सेलिब्रेट काय म्हणतात पूजा वगैरे करायची होती, पण तेव्हा शपथविधी होता सगळ्यांना, तुम्हाला माहीतही असेल महाराष्ट्र सरकारचा, त्याच्यामुळे काम होतं. उपवास केला होता पण पूजा मी नव्हती केली, मम्मीने केली होती. सो मी फोटो वगैरे मी इन्स्टाला शेअर करत असते. एनिवे, सो आता आजच्या दिवशी मी म्हटलं की आता मी एनिवे माझी सुट्टी होती, सो त्याच्यामुळे घरी येऊन म्हणजे घरी जाऊन मी करेन वगैरे वगैरे. तर म्हटलं चला चांगला दिवस आहे तर चांगलीच सुरुवात करू, म्हणून आमच्या इकडे हा जसा गणेश घाट खाडी परिसर आहे तिथे मी आले वॉकला. 8 वाजता आले सकाळी, त्याच्यामुळे ऊन पण आहे, पण आले आहे. आणि असं नॉर्मल वॉक, असं रनिंग जॉगिंगला आलेलं नाही, एकेकाळी यायचे मी इकडे. Anyway, so yes, stay tune, काय काय होतं व्लॉगमध्ये बघा.
आमच्या ऑफिसमध्ये काही जणांना दिवाळीसाठी जे गिफ्ट्स मिळालेले ना, त्याच्यामध्ये हे बास्केट होतं, ते दुसऱ्यांचंच मी घेऊन आले घरी. <laughs> म्हटलं निदान बास्केट तरी. तर आता ना सगळं आंघोळीनंतर सगळं एकत्र मिळावं वगैरे म्हणून मी ते वापरायला लागले. ॲक्च्युली मी आणलं होतं टॉमला झोपायला, पण मग सगळी तयारी त्याच्यातच, जसं पिकनिक बास्केट नेतात तसं मी बाथ बास्केट घेऊन गेले होते. 2 मिनिटात साडी नेसून तयार झाले, हेच मी तिथे सांगत होते. त्याच्यानंतर मग मम्मीने मला सोन्याची चेन दिली घालायला आणि मग मी मेकअप सुरू केला. झटपट तयारी केल्यावरती मी झटपट रांगोळी काढायला म्हणून मग बाहेर गेले. त्याच्यामध्ये काही नाही आहे, दोन दोन ओळी अशा काढून त्याच्यामध्ये ना असं डॉट टाकून अशी फ्लॉवर्स बनवायचे. मी खूप आधी शिकले होते, हे शिकले म्हणजे बघितलं होतं, तीच रांगोळी केली. कशी दिसतीये माझी रांगोळी नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मग मी पूजेसाठी आत गेले होते. रांगोळी काढल्यामुळे हाताची माझ्या फुल लाले लाल झाला होता हात माझा. सो येस, अशी झाली रांगोळी.
तर आता आपण ऐकूया महालक्ष्मीची मार्गशीर्ष व्रताची कथा. सौराष्ट्र राज्यात एक राजा राज्य करत होता. त्याचं नाव भद्रशवा. तो राजा शूर, दयाळू आणि प्रजाहितदक्ष होता. त्याला 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणं यांचं ज्ञान होतं. या राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. राणी दिसायला सुंदर, सुलक्षण आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्य होती, 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचं नाव ठेवलं होतं श्यामबाला. एकदा देवीच्या मनात आलं, आपण राजाच्या राजप्रासादी राहावं, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सगळ्या संपत्तीचा एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने म्हातारीचं रूप घेतलं, फाटकी वस्त्र परिधान केली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारलं, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागावतील. तुला त्या कशा भेटल्या? तुझा अवतार पाहून तर तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करायचा. या त्रासाला कंटाळून ती एक दिवस घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केलं. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संपत्ती समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली आणि या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिलं, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल का ते व्रत? मी करीन, तेही नेमाने. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू? इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला हकलून दिलं. ती म्हातारी प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळलंच नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून देवी महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचं ठरवलं. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला. कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचं ते बोलणं ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता.
पुढे दासीने लक्ष्मी व्रत केले, तिचीही स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केलं. सगळे नियम पाळून दर गुरुवारी तिने व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं. श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने सुरू झाला. मात्र इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस येऊ लागले. त्यांचं राज्य गेलं, त्यांचं सगळं वैभव ऐश्वर लयाला गेलं. चंद्रिका राणी होती, तिची स्थिती आता बदलली. अन्न पाण्यासाठी ती तरसली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो काय करणार? एकीकडे दिवस चिंतेने उगवत होता, मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं, 4-8 दिवस तिच्याकडे राहावं. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी एका नदीकाठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखलं. दासी धावत महालात गेली, राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजलं. श्यामबाला आणि मालधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या सन्मानाने राजवाड्यात आणलं, त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आणि आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयानेही संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने त्यांना एक हंडा भरून धन दिलं. तो हंडा भद्रश्रवा जेव्हा घरी घेऊन आला तेव्हा मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेनासा झाला. घाईघाईने तिने हंड्यावरचं झाकण काढलं, पण लक्ष्मीच्या कोपामुळे हंड्यात धन नव्हतंच, होते ते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी गेली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचं उद्यापन करत होती. श्यामबालेने आईकडूनही व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावी आली. लक्ष्मी व्रत केल्याने काही दिवसातच त्यांना त्यांचं पूर्वीचं वैभव परत मिळालं, राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला, पण आपल्याला काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणीच केले नाही. राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला, त्यात मीठ भरलं व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी परतली. स्वगृही आल्यावर मालधराने श्यामबालेला विचारलं, माहेराहून काय आणलंस? तर श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालधराने झाकण काढून आत पाहिलं तर हंड्यात मिठाचे खडे. मालधराने चकित होऊन पत्नीला विचारलं की हे काय, या मिठाचं काय? तर त्यावरती श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच.
मी हे राज्याचं सार आणलेलं आहे. त्या दिवशी श्यामबालेने जेवणामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ घातलं नाही. सगळे पदार्थ अळणी बनवायला लावले. मालधर राजा जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळं जेवण अळणी लागल्यामुळे श्यामबालेला त्याने विचारलं की हे का असं बनवलेलं आहे. त्यावेळी श्यामबालेने पानात थोडं मीठ वाढलं आणि म्हणाली की हेच राज्याचं सार आहे. हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे केल्याने श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावरही तिची कृपा होईल, अशी या व्रताची महती आहे. आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावं, देवीचं मनन चिंतन करावं, म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल, अशी ही या व्रताची ओळख आहे. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती.
सो फायनली कसं बसं कसं बसं करत पूजा झाली. कशी वाटते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता लक्ष्मीची पूजा झाली, आता लक्ष्मीकडे वळूया. <laughs> कामाला सुरुवात केली आहे. साडी बघू जेवढ्या वेळ आता घरी आहे, घरी तर फार गरम वगैरे होत नाही आहे, थंडीचे दिवस आहेत. सो जेवढा वेळ होईल तेवढा वेळ साडी आणि नंतर मग बघूया जे काय ते. मला संध्याकाळी ॲक्च्युली आणखीन एका ठिकाणी जायचं आहे, जर गेले तर दाखवते. आता काम करते, भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. बाय.
आहे. हा, तिकडे तिकडे ते पाया पाया पड, पाया पड. बोल. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू शूल सूक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला दाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुण.
सो आत्ता वाजले ऑलमोस्ट 6:30 होत आले आहेत. आत्ता कुठे माझं काम जरा उरकलंय ऑफिसचं आणि आता जेवण करायचं आहे. मठात जायचं होतं पण बघूया, आधी थोडंसं जेवण करते. जेवण मी तुम्हाला थोडीशी कॅमेरा हलतोय, थोडीशी झलक दाखवीन आत्ता, पण मी त्याचा नीट छान सविस्तर व्हिडिओ
माझ्या चॅनलवरती, म्हणजे ह्या व्हिडिओच्या नंतर ऑफकोर्स टाकेन. आणि आणखीन एक म्हणजे मी विचार करते थोडे रील्स त्याचे शूट करून. माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला खूप आनंद होतोय की मी इंस्टाग्रामला सिद्धीज किचन या नावाचं पेज नवीन सुरू केलेलं आहे. म्हणजे मला जेवणाची तशी आवड आहे, खाण्याची जास्त आवड आहे, बनवण्याची पण आहे. जसा वेळ मिळतो मी काही ना काही काही ना काही बनवत असते. सो मग मी विचार केला की चला आपण पण let's try it out ना. तर ते बनवलंय पेज, 2-3 रेसिपीज टाकले आहेत, बघा जर वेळ मिळाला तर जाऊन बघा, आवडलं तर लाईक वगैरे करा, सबस्क्राईब तिथे काय <laughs> फॉलो करा. आणि लॅपटॉप अजून चालू आहे माझा. सो येस, चला आता जेवण बिवण सगळं आता थोडं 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 चाललंय, उरकतंय. मम्मी पुऱ्या करते तर मला ब्रेक होता थोडा, तर मी त्या वेळेत हे काम केलंय. काय दाखवते थांबा. आगरी महोत्सवातून आणलेली ही लोणची आहेत, हे आंब्याचं लोणचं आहे आणि हे मिरचीचं आहे. अजून एक आहे पण ते त्याला जागा नाही पुरत आहे. मी आता हा लोणच्याचा डबा बनवलाय.
सो असा होता आमच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या डिनरचा मेन्यू. काही नाही, डाळ, जिरा राईस, हराभरा कबाब, ते जरा स्पेशल होतं, काही करपले ते इग्नोर those. पुरी होती, पालक पनीर केलेलं आणि हा मूग डाळीचा हलवा केला होता. कसं बनवलं, काय बनवलं, कुठे चुकले, काय बरोबर झालं, बेस्ट झालं, ते सगळं मी तुम्हाला वेगळ्या व्लॉगमध्ये दाखवीन. तो व्लॉगसुद्धा आवर्जून बघा. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा केली. यापूर्वी मम्मी करायची, म्हणजे मम्मी करतेच, पण मी पहिल्यांदा पूजा मांडण्यापासून वगैरे सगळं केलंय. कसा वाटला तुम्हाला व्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्लॉग येईपर्यंत सबस्क्राईबसुद्धा आवर्जून करून ठेवा. तोपर्यंत चला, बाय बाय.